चिकलठाणा औद्योगिक वसाहतीलगतची ब्रिजवाडीतील कोट्यावधींची चोपन्न एकर तीस गुंठे गायरान जमीन हडपण्याचा डाव विभागीय आयुक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या बनावट सह्या शिक्क्यांचा वापर करून होत असल्याचं प्रकरण समोर आलंय.
बनावट प्रकरण समोर आल्यानंतर प्रशासन सतर्क झाले आहे. महसूल विभागात प्रलंबित असलेले सगळे प्रकरण तपासून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले असून यापुढे प्रशासन प्रत्येक आदेश क्यू आर कोड मार्क करून मिळणार आहे, जेणेकरून आदेश सत्य आहे की नाही याची खात्री कुठेही होऊ शकेल. ब्रिजवाडीतील गट क्रमांक तीस मधील चोपन्न एकर तीस गुंठे ही जमीन शासन जमा आहे. दोन हजार चौदा साली मूळ मालकाने ज्याच्याकडून जमीन शासनाकडे जमा झाली होती त्यांच्या वारसांनी पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे एक अर्ज महसूल प्रशासनाकडे आला. ते प्रकरण महसूल मंत्रालयापर्यंत गेले. दहा जून दोन हजार पंचवीस साली महसूल मंत्रालयातून उपविभागीय अधिकारी कार्यालयाला एक पत्र आले. याबाबत चौकशीसह निर्णय घ्या अशा सूचना पत्रात होत्या. तेव्हापासून आजवर त्यात निर्णय घेतला नाही. यात दोन पक्षकार आहेत, त्यातील दोघांवर एकमेकांचे आक्षेप आहेत. मुख्य तयारनामा दोघांकडे असल्याचा दावा ते करतात. बनावट आदेश परस्पर बनवला आहे. महसूलचे आदेश असे नसतात. सध्या चोपन्न एकर तीस गुंठ्यांची जमीन गायरान म्हणून सातबारावर नोंद असल्याची माहिती समोर आली आहे.